नमस्कार मित्रांनो, बहुतांश लोक जे आहेत ते पाच मिनिटांच्या कॅन्डलमध्ये प्रॉफिट शोधण्याचा प्रयत्न करतात, पण मी एका वीकली कॅन्डलवरून जवळजवळ तीस हजार रुपयाचा प्रॉफिट जो आहे तो घेतलेला आहे, फक्त प्राइस ॲक्शनच्या साहाय्याने. कुठल्याही प्रकारचं इंडिकेटर नाही आहे, कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही आहे. चार्टवर कॅन्डल काय सांगते हे जर तुम्ही वाचू शकले तर nifty मध्ये तुम्हाला रेग्युलरली प्रॉफिट होऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं एका वीकली कॅन्डलस्टिकच्या आधारे ऑप्शन सेलिंगमध्ये मोठा प्रॉफिट केलेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही strategy वापरू शकता. ह्याच लेवलला जर कधी आपल्याला चान्स मिळाला तर एक चांगलं प्रॉफिट जे ते कमवू शकता. कॅन्डल फक्त जी आहे ती आपल्याला रंग काय आहे ते नाही दाखवत, तर मार्केटमध्ये जे इन्स्टिट्यूशन्स असतात त्या इन्स्टिट्यूशन्सचं काय trading चालू आहे ह्याच्याबद्दल सुद्धा ते सांगत असतात. आणि हा इन्स्टिट्यूशन्सचा गेम जर कधी तुम्हाला समजला तर एक चांगलं प्रॉफिट तुम्हाला नक्की होऊ शकतं. तर चला बघूयात आपण की प्राइस ॲक्शनच्या सहाय्याने आपण चांगलं प्रॉफिट जे ते कसं केलेलं आहे. मी एक छोटीशी पीपीटी तयार केलेली आहे आणि हा जो ट्रेड आहे मी पेपर ट्रेडमध्ये घेतलेला आहे. हे बघा, एकूण जे ते दोन ट्रेड घेतलेले आहेत मी. nifty ची चार नोव्हेंबरची सव्वीस हजार शंभरची call मी सेल केलेली होती. nifty सव्वीस हजार शंभरची call एकाच वेळेला मी सेल केलेल्या होत्या. एकाच वेळेला म्हणजे एकाच दिवशी थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने मी सेल केलेल्या होत्या. काय प्राइस ॲक्शनचं स्ट्रक्चर याच्यामध्ये झालेलं होतं ते याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा ओपन इंटरेस्टचा डाटा जो आहे तो वापरलेला नाही आहे. कधी कधी आपल्याला ओपन इंटरेस्टचा डाटा बघण्याची गरज असते, कधी कधी नसते. यावेळेला मी प्युअरली प्राइस ॲक्शनवर ट्रेड जो आहे तो घेतला होता. ओपन इंटरेस्टचा अनालिसिस मी अजिबात यामध्ये केलेलं नव्हतं. ठीक आहे, तर सर्वात पहिला जो ट्रेड आहे तो बघा, आपल्याला आठ हजार रुपये प्रॉफिट जो आहे तो पेपर ट्रेडमध्ये दिलेला आहे. तो ट्रेड जो आहे तो मी कोणत्या वेळेला घेतलेला होता ते बघा, एकोणतीस ऑक्टोबरला दोन वाजता मी बरोबर हा ट्रेड जो आहे तो घेतलेला आहे. call जी आहे ती सेल केलेली आहे, दोन लॉट मी सेल केलेले आहेत. एंट्री प्राइस मला मिळालेली आहे एकशे पंचावन्न रुपये. ॲक्च्युली मी एकशे सत्तावन्न रुपयाला टाकला होता ट्रेड, परंतु ती मिळाली नाही म्हणून मी लगेच चेंज करून एकशे पंचावन्न टाकला. आणि त्याच्यानंतर पुढे काय झालं ते बघूयात आपण. आता हा एक ट्रेड टाकला मी दोन वाजता आणि त्याच्यानंतर हा एक दुसरा ट्रेड जो आहे तो सेम लॉजिकवर दोन वाजून पंधरा मिनिटांनी म्हणजे पंधरा मिनिटांनी जो आहे तो टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एकोणीस हजार नऊशे म्हणजे वीस हजार रुपये प्रॉफिट याच्यामध्ये आणि इथं हे आठ हजार रुपये प्रॉफिट आहे, म्हणजे टोटल अठ्ठावीस हजार रुपये प्रॉफिट जे आहे ते झालेलं आहे. आता आपण चार्टवर समजून घेऊयात की काय झालेलं आहे नेमकं. सर्वात महत्त्वाचं आपण वीकली टाईम फ्रेमवर जाऊयात. वीकली टाईम फ्रेमवर या दिवशी हे बघा, ही वीस ऑक्टोबरची कॅन्डल जी आहे, ही म्हणजे मागच्या वीकमधली कॅन्डल जी आहे, तर त्या मागच्या वीकच्या कॅन्डलमध्ये आपल्याला shooting star जो आहे तो बनलेला दिसतोय आणि तो पण साधा सुद्धा shooting star नाही आहे, तर तो एक्झॅक्टली या लाईफ टाईम हायच्या जवळ जो रेझिस्टन्स तयार झालेला आहे झोन, त्या जवळ हा shooting star जो आहे तो तयार झालेला आहे. ही shooting star तयार झाल्यानंतर साधारणतः काय होतं तर बऱ्याचदा प्राइस जी आहे ती वर जाते. आता ही कॅन्डल जी आहे सत्तावीस ऑक्टोबरची कॅन्डल, ही कॅन्डल बनत असताना मी ट्रेड घेतलेला आहे. ही आता सध्या मार्केट संपल्यानंतर कॅन्डल पूर्ण बनल्यानंतर ती रेड दिसते, हे बघा, परंतु ज्या दिवशी मी ट्रेड घेतला त्या दिवशी ही कॅन्डल जी आहे ती ग्रीन दिसत होती या shooting star नंतर. मी मार्केटमध्ये trading करत असताना बऱ्याचदा असा अनुभव घेतलेला, रेजिस्टन्सच्या जवळ shooting star पडलेला आहे आणि त्याच्यानंतर जर कधी ग्रीन कॅन्डल जर कधी बनते तर त्या ठिकाणी आपण थोडीशी रिस्क घेऊन आपण एक शॉर्टचा ट्रेड जो आहे तो घेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी मी एक्झॅक्टली तेच केलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यासाठी हे एक माझं बेसिक लॉजिक होतं या ट्रेडमध्ये की ह्या रेजिस्टन्सवरून स्टॉकची प्राईस पुन्हा खाली येईल, म्हणजे ही रेजिस्टन्सची लेवल जी ती एकदम लगेचच्या लगेच तोडली जाऊन वरती जाईल स्टॉकची प्राईस, असं काही होत नाही बऱ्याचदा. या ठिकाणी बऱ्याचदा कन्सॉलिडेशन होतं आणि त्याच्यामुळे मग मी सव्वीस हजार शंभरची call जी ती सेल केली. call सेल केल्यामुळे या nifty ची प्राइस जर समजा खाली जरी गेली असती तर प्रॉफिट झालाच असता आणि जर समजा साईडवेज जरी राहिली असती तरी प्रॉफिट झाला असता, म्हणून मी सव्वीस हजार शंभरची call जी आहे ती सेल केलेली आहे. सव्वीस हजार दोनशेची सुद्धा call सेल करता आली असती, तीनशेची सुद्धा करता आली असती किंवा तुम्हाला सव्वीस हजारची put बाय करता आली असती, परंतु या ठिकाणी मी call सेलिंग ऑप्शन सेलिंगला जास्त महत्त्व देतो आणि त्या पद्धतीने ट्रेड जे ते घेत असतो. ऑप्शन बाईंगमध्ये जे ते लॉसही होऊ शकतो आपल्याला, बऱ्याचदा लॉस होतो त्याच्यामध्ये, परंतु ऑप्शन सेलिंगमध्ये जे आहे ते आपल्याला आपल्या बाजूने मार्केट थोडंसं जरी असलं किंवा मार्केट कन्सॉलिडेट जरी झालं, साईडवेज जरी झालं तरी आपल्याला त्याच्यामध्ये पैसे जनरेट होतात, म्हणून मी या ठिकाणी हा ट्रेड जो आहे तो घेतलेला आहे. तर पाच मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जाऊयात आपण, काय झालं ते चेक करूयात. ठीक आहे, त्या दिवशी मी ही ही ट्रेंड लाईन जी ती आखलेली होती, रेजिस्टन्स झोन होता, त्या रेजिस्टन्स झोनच्या जवळ ही एक ट्रेंड लाईन तयार होती आणि एक्झॅक्टली दोन वाजता ही ट्रेंड लाईन जी ती ब्रेक झालेली होती आणि मी ह्या ठिकाणी ही बघा ही दोन वाजेची कॅन्डल आहे, तर साधारणतः मी ह्या दोन कॅन्डलच्या मध्ये ट्रेड जो आहे तो घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ट्रेड घेतल्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती वरती गेली, ह्या ट्रेंड लाईनला टेस्ट करण्यासाठी वरती गेली. मी परत लगेच दोन वाजून पंधरा मिनिटांनी ही जी कॅन्डल सुरू होते तर ह्या सुरू होण्याच्या या रिटेस्ट जवळच पुलबॅक जवळच एक पुन्हा ट्रेड टाकला, दोन लॉट सेल केले, call जो आहे तो सेल केला. त्याच्यानंतर छान ह्या ठिकाणी जे ते मला दोन्ही ट्रेडमध्ये जवळजवळ दोन दोन हजारच्या आसपास प्रॉफिट जे ते दिसलं होतं, परंतु मार्केटच्या शेवटी शेवटी nifty मध्ये परत बाईंग आली आणि nifty वर गेला, त्याच्यामुळे मला जवळजवळ दोन हजार रुपयाच्या आसपास दोन्ही ट्रेडमध्ये लॉस दिसायला लागला आणि मी विचार केला की आपण वेट करूयात. या ठिकाणी मला वाटत होतं की थोडंसं जर कधी प्रॉफिट झालं तर एका ट्रेडमध्ये जे ते आपण बुक करू, त्याच्यामुळे मी तशी ऑर्डरसुद्धा टाकलेली होती. हां, हे बघा मी एकशे चाळीसला सुद्धा एकशे चाळीसचं मी टार्गेट ठेवलं होतं, त्या दिवशी intraday मध्ये करून टाकू ट्रेड असा विचार केला होता, परंतु नंतर वाटलं की ठेवूयात आपण याला, चांगलं कॅन्डल जी ती बनत होती, तर मग त्याच्यामुळे मी हा ट्रेड कॅरी केला आणि दुसऱ्या दिवशी जे ते एक हे एक शंभरचं टार्गेट जे ते लावून दिलं या एका ट्रेडमध्ये, तर ते बरोबर दुसऱ्या दिवशी तीस तारखेला नऊ वाजून सोळा मिनिटांनी जे ते हिट झालेले आहे. हे बघा ह्या दिवशी नऊ वाजून सोळा मिनिटाला या इथं कुठे खाली गेल्यानंतर जे ते हिट झाले टार्गेट, परंतु एक ट्रेड जो आहे तो मी तसाच ठेवला, त्याला टार्गेट नाही लावलं आणि त्याला वेट केलं. साधारणतः ती झिरो होऊ शकते हे असं वाटत होतं म्हणून त्याला वेट केलं आणि एकतीस तारखेला मला असं वाटलं आता वीस रुपये कमवण्याच्या कमवण्यासाठी एकोणीस हजार रुपये जे झालेले आहेत तर ते नको वाया जायला, म्हणून वीस रुपयावर मी हे प्रॉफिट जे ते बुक करून घेतलं. ही price action झाली आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस जी ती चांगली दुसऱ्या दिवशी जी ती खाली गेली, तिसऱ्या दिवशी ॲक्च्युली खाली गेली आणि एक चांगला ऑप्शन सेलिंगमध्ये आपल्याला प्रॉफिट जे आहे ते झालेलं आहे. डेली टाईम फ्रेमवर बघूयात आपण काय होतं आहे. हे बघा ह्या ठिकाणी एकोणतीस तारखेला ज्या वेळेला स्टॉकची प्राइस जी ती वरती जाते, म्हणजे जी मागच्या आठवड्यातली जी कॅन्डल असते shooting star बनलेली त्याच्या टॉपजवळ जायचा प्रयत्न करते, तर एक्झॅक्टली त्यावेळेला आपण ऑप्शन जे ते सेल करायला पाहिजे किंवा आपण शॉर्ट ट्रेड जो तो घेतला तर आपल्याला अशा पद्धतीचा हा चांगला ट्रेड जो आहे तो मिळू शकतो. हे याच्या मागचं लॉजिक आहे, हे बघा. आणि त्याच्यानंतर तिथं रिव्हर्स होऊन स्टॉकची प्राइस जी ती खाली येते आणि आपल्याला एक चांगला ट्रेड जो आहे तो मिळतो. तर अशा पद्धतीने हे ट्रेड जे ते आपण घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचदा मी काय करतो तर निफ्टीच्या सोबत banknifty काय परफॉर्म करतोय तर ते सुद्धा चेक करत असतो. त्याच्यानंतर हे जे मोठे मोठे स्टॉक्स आहेत, Reliance, T C S, H D F C bank, I C I C I bank, हे जे मोठे लार्ज कॅप आहेत तर ते काय परफॉर्म करतायत तर ते सुद्धा चेक करत असतो आणि मगच ट्रेड घेत असतो. आता ही कंडिशन ज्या वेळेला परत तुम्हाला कुठं रेजिस्टन्स लेवलला nifty येईल किंवा कुठलाही स्टॉक जो आहे तो रेजिस्टन्स लेवलला येईल एखाद्या प्रिव्हियस रेजिस्टन्सला, तर त्या ठिकाणी जर shooting star बनलेला असेल तर काय करतात बरेचसे लोक, shooting star पडल्यानंतर लगेच त्याच दिवशी shooting star बनण्याच्या शेवटी शेवटीच एंट्री घेतात. त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती वर जाते, कारण की ह्याच्यामध्ये ह्या कॅन्डलमध्ये जे सेलर्स बसलेले असतात तर त्यांचे स्टॉप लॉस हिट करण्यासाठी स्टॉकची प्राइस जी ती वर जाते आणि तिथं स्टॉप लॉस हिट होतात आणि मग त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती खाली येते. तर घाई करायची नाही आहे आपल्याला. ही जी लेवल दिस ही जी टॉपची लेवल दिसते शूटिंग स्टारची, तर त्याच्याजवळ गेला तर तिथंच आपल्याला ट्रेड जो आहे तो घ्यायचा आहे. बऱ्याचदा म्हणजे मी तर असंही ठरवलं होतं की जर समजा एकशे पन्नासला मी ट्रेड घेतलेला आहे, एकशे पंचावन्न का पन्नासला, तर एकशे ऐंशी वगैरे जर कधी गेला तर मी एक्झिट होईल, स्टॉप लॉस बुक करेल, असंही मी ठरवलेलं होतं. परंतु सुदैवाने तो काही स्टॉप लॉस झाला नाही आणि त्याच्यानंतर कंटिन्यू डाऊन साईडलाच nifty जो आहे तो आला आणि आपल्याला चांगला प्रॉफिट देऊन गेला. तर ही शूटिंग स्टारची जी कॅन्डल आहे तर ह्या कॅन्डलनंतर दुसरी दुसरी कॅन्डल जी आहे ती खालच्या बाजूला क्लोज झाली तर आपल्याला कन्फर्मेशन मिळतं की आता डाऊन साईडला मार्केट जे ते जाऊ शकतं, स्टॉकची प्राईस जाऊ शकते. परंतु बऱ्याचदा तात्काळ त्याच कॅन्डलमध्ये सेक फॉलोअप कॅन्डलमध्येच स्टॉकची प्राईस जी ती खाली जात नाही, तर ती ह्या वरती कुठेतरी जाते, सुरुवातीला वरती जाते आणि मग या इथं मध्ये कुठेतरी क्लोज होते. दोन तीन दिवस दोन तीन कॅन्डल्स जे आहेत ते सुद्धा ह्या रेंजमध्ये जे आहेत त्या क्लोज होऊ शकतात. ट्रेडर्सला घाई असते की shooting star बनला आहे लगेच रिव्हर्सल ट्रेड येईल याच्यामध्ये, तर तसं होत नाही आणि मग तो टाईम जो आहे तो डीके होतो आणि मग त्या ठिकाणी आपले पैसे जे आहेत ते जातात. जर कधी आपण ऑप्शन बाय केलं, खूपच आपण कॉन्फिडंट राहून put बाय केल्या तर मग आपला पूर्ण जो आहे तो लॉस जो आहे तो त्याच्यामध्ये होऊ शकतो, मोठा लॉस जो आहे तो दिसू शकतो. तर त्याच्यामुळे या कंडिशनला तुम्ही असं ट्रेड जे ते करू शकता. पुन्हा भविष्यात जर समजा अशा कुठे ट्रेड्स जर तुम्हाला जमले तर तुम्ही ते घेऊ शकता. हे आता हे लाईफ टाईम हायच्या ठिकाणी आहे, परंतु बऱ्याचदा काय होतं, डाऊन ट्रेंड असतो, डाऊन ट्रेंडमध्ये जो पुलबॅक असतो त्या पुलबॅकला परत एकदा रिटेस्ट करण्यासाठी स्टॉकची प्राईस जात असते, तर त्या ठिकाणी सुद्धा ही कंडिशन जी ती बनते आणि तिथून मग परत डाऊन ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू होतो. तर अशा सुद्धा कंडिशन बनतात, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही या strategy चा वापर करून जे आहे ते चांगलं प्रॉफिट जे ते कमवू शकता. परंतु ऑप्शन सेलिंगच याच्यामध्ये वापरायचं, छोट्या टाईम फ्रेमवर जे आहे ते कन्फर्मेशन जे ते आपण घ्यायला पाहिजे आणि मगच ट्रेड जे ते करायला पाहिजे. तर असा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला चांगला याच्यातून शिकायला मिळाला असेल. ओपन इंटरेस्टबद्दल, पी सी आरबद्दल आपण व्हिडिओज बनवलेले आहेत, तुम्ही जर ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर ते व्हिडिओसुद्धा बघा, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला एक चांगली माहिती जी ती मिळू शकते. याच प्राइस ॲक्शनशी रिलेटेड double top आपण दोन चार व्हिडिओज बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघा, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला खूप छान माहिती जी ती मिळेल. प्राइस ॲक्शनची आपण स्पेशल प्लेलिस्ट तयार केलेली, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओज जे ते मिळतील, ते व्हिडिओ नक्की बघा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.